तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्याचे तिसरे अक्षर ओळखा. ल च वा ना य. एक ल, दोन ना, तीन य, चार च. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. स्पष्टीकरण, शब्द बनतो वाचनालय आणि त्यातील तिसरे अक्षर आहे ना, म्हणून पर्याय क्रमांक दोन ना. प्रश्न दुसरा, अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्याचे चौथे अक्षर ओळखा. न क व म डा. एक क, दोन डा, तीन व, चार म. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन व. स्पष्टीकरण, शब्द बनतो मन कवळा आणि यातील चौथे अक्षर आहे व, म्हणून पर्याय क्रमांक तीन व. प्रश्न तिसरा, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्याचे पाचवे अक्षर ओळखा. व्ही प जी रो प. एक प, दोन व्ही, तीन रो, चार जी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन व्ही. स्पष्टीकरण, शब्द बनतो परोपजीवी आणि यातील पाचवे अक्षर आहे व्ही, म्हणून पर्याय क्रमांक दोन व्ही.
प्रश्न चौथा, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्याचे दुसरे अक्षर ओळखा. न, ती, व, अ, भ, थी. पहिलं ती, दोन थी, तीन व, चार भ. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक ती. स्पष्टीकरण, शब्द बनतो अतिथी भवन. यातील दुसरे अक्षर आहे ती, म्हणून पर्याय क्रमांक एक ती. प्रश्न पाचवा, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्याचे पहिले व तिसरे अक्षर ओळखा. क, ज, से, मा, स, व. एक क मा, दोन से स, तीन स ज, चार स क. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन स ज. स्पष्टीकरण, शब्द बनतो समाजसेवक. यातील पहिले व तिसरे अक्षर आहे, पहिले अक्षर स आणि तिसरे अक्षर ज, म्हणून पर्याय क्रमांक तीन स ज. प्रश्न सहावा, पुढील अक्षरांचा क्रम जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा. या शब्दामुळे पक्षाचे नाव बनते, त्याचा योग्य पर्याय निवडा. एक हा र वी, दोन की ळ को, तीन र न की, चार म टा ची. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन की ळ को. स्पष्टीकरण आहे, पहिला शब्द बनतो विहार, दुसरा शब्द बनतो कोकिळ, तिसरा शब्द बनतो किरण आणि चौथा शब्द बनतो चिमटा. म्हणजे योग्य पर्याय बरोबर दोन कोकिळ असा शब्द तयार होतो.
प्रश्न सातवा, पुढील अक्षरांचा क्रम जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा. ज्या शब्दामुळे वृक्षाचे नाव बनते त्याचा योग्य पर्याय निवडा. एक जे म र दा, दोन करिगना, तीन सवनवा, चार डू नी क ब. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार डू नी क ब. स्पष्टीकरण, पहिला शब्द बनतो मजेदार, दुसरा शब्द बनतो नागरिक, तिसरा शब्द बनतो वनवास, चौथा शब्द बनतो कडुनिंब. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार कडुनिंब. प्रश्न आठवा, पर्यायातील अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द बनवा. त्यातील पहिल्या अक्षराचा योग्य पर्याय निवडा. एक प्र, दोन न, तीन स, चार शा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक प्र. स्पष्टीकरण पाहूया. शब्द बनतो प्रशासन आणि यातील पहिले अक्षर आहे प्र, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक प्र. प्रश्न नववा, पर्यायातील अक्षराचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द बनवा. त्यातील तिसऱ्या अक्षराचा योग्य पर्याय निवडा. एक धा, दोन वी, तीन स, चार न. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक धा. स्पष्टीकरण, शब्द म्हणतो बघा संविधान आणि यातील तिसरे अक्षर आहे धा, म्हणजे बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक धा. प्रश्न दहावा, पुढे दिलेल्या अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द बनवा. त्यातील शेवटच्या अक्षराचा योग्य पर्याय निवडा. एक या, दोन द, तीन प, चार क्री. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन द. स्पष्टीकरण, शब्द बनतो क्रियापद, यातील शेवटचे अक्षर आहे द, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन द.